लक्षवेधी क्रमांक 1.
क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, पांढरकवड्या तालुक्यामध्ये आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या काही तालुक्यांमध्ये जवळपास काळा पैसा पांढरा करण्याच्या हेतून एक मोठा घोटाळा झालेला आहे. केळापूर तालुक्यातील जवळपास 10 ते 12 गावांमध्ये मयूर चव्हाण नावाच्या व्यक्तीने MRGच्या नावाने एक नवीन खाते काढून ज्या पोरांनी कधी खातं काढलं नव्हतं अशा पोरांच्या नावाने नवीन खातं काढलं. खातं काढल्यानंतर त्यांचे खाते, पासबुक, ATM आणि सर्वच्या सर्व डॉक्युमेंट त्यांनी मयूरने आपल्या जवळ ठेवले. अध्यक्ष महोदय, ही घटना वाऱ्यासारखी संपूर्ण जिल्ह्यामध्ये पसरली. यामध्ये पोलीस विभागाचे काही अधिकारी आणि बँकेचे काही अधिकारी या 100 कोटी रुपयाच्या घोटाळ्यामध्ये समावेश आहे. अध्यक्ष महोदय, जर मयूर चव्हाण आणि मनोहर राठोड या दोघांनी मिळून नवीन खाते काढले आणि हे खाते काढल्यानंतर काही लोकांनी त्या खात्यातले पैसे परस्पर काढले आणि काढल्यानंतर ही घटना जवळपास 6 जुलैला पोलीस खात्यात तक्रार दाखल केली. एक पहिली तक्रार 4 जुलैला केली, परंतु माझी विनंती अध्यक्ष महोदय की 1 तारखेला SDPO कार्यालयामध्ये APA Gajbe, police कर्मचारी घोटेकर आणि सिंगे अशा 3 कर्मचाऱ्यांनी मिळून SDPO कार्यालयामध्ये या 2 लोकांना बोलावलं, श्रीकांत कर्दपवार आणि त्याच्या सहकार्याला, आणि विचारलं की तुमच्या खात्यामध्ये जे पैसे जमा झाले ते पैसे जर तुम्ही परस्पर परत नाही केले तर तुम्हाला आम्ही जीवेने मारू, अशा प्रकारची धमकी दिली.
चला प्रश्न घ्या.
अध्यक्ष महोदय, हा अतिशय गंभीर प्रश्न. अध्यक्ष महोदय, जवळपास 150 पोरांच्या नावाने नवीन अकाउंट काढले अध्यक्ष महोदय, ज्या पोरांचा काहीही घेणे देणे यामध्ये. माझी विनंती अध्यक्ष महोदय, विनाकारण त्या पोरांना गोवण्यात आलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. यामध्ये असलेला जो मोरके आहे यामध्ये मयूर चव्हाण, भद्रावती येथील राहुल शेडमाके आणि अल्ताफ आबदानी हे भद्रावतीचा व्यक्ती आहे आणि यासोबतच ललित गजबे नावाचा यवतमाळचा जो दलाल आहे या दलालाने त्या 90 लाख रुपये परस्पर काढल्याच्या घटनेहून ही घटना उघडकीस आली. अध्यक्ष महोदय, ही अतिशय गंभीर घटना. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थाने बँकेला जर 1 लाख रुपये काढायचे असेल तर 10 वेळा विचार करते. अध्यक्ष महोदय, एका किरण राठोडच्या अकाउंटमधून 1 कोटी 16 लाख रुपये काढले अध्यक्ष महोदय. बँकेच्या अधिकाऱ्याच्या यामध्ये हात नक्की आहे अध्यक्ष महोदय, परंतु आजपर्यंत पोलीस विभागाने त्या बँकेच्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना कुठल्याच प्रकारची कारवाई केली नाही अध्यक्ष महोदय. माझी विनंती अध्यक्ष महोदय, या माध्यमातून बँकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना, ज्या ज्या कर्मचाऱ्यांनी, केवळ बँक मॅनेजर जबाबदार अध्यक्ष महोदय, जर 100 करोडपेक्षा मोठा घोटाळा जर या ठिकाणी झाला, 15 खात्यांमध्ये जवळपास 7 कोटीपेक्षाही जास्त पैसा या ठिकाणी काढण्यात आला अध्यक्ष महोदय. माझी विनंती अध्यक्ष महोदय, या माध्यमातून ज्या मुलांचा कुठलाच संबंध नाही त्या पोरांमध्ये त्यांना दोषमुक्त करणार का, माझा पहिला प्रश्न आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अध्यक्ष महोदय, या बँकेमध्ये डॉर्मेट अकाउंट काढण्याचा अधिकार बँकेला आहे. या अकाउंटच्या माध्यमातून काही घोळ करण्याचं काम बँकेचे कर्मचारी करतात. बँकेवर कुठल्याच प्रकारचं नियंत्रण अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना की बँकेवर अशा प्रकारच्या घोटाळ्या करणाऱ्या अधिकाऱ्यांवर, अशा प्रकारचे घोटाळे करणारे जे काही दलाल असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, यांच्यासाठी एक विशिष्ट धोरण सरकार निश्चित करणार आहे का, अशी या ठिकाणी मागणी अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, चला आता उत्तर घेऊया, बस उत्तर घेऊया, बसा.
अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर प्रश्न अध्यक्ष महोदय, प्लीज.
मग प्रश्न विचारा,
प्रश्न दोन विचारले अध्यक्ष महोदय,
मग आता उत्तर घेऊया. चला उत्तर घ्या.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी सर्वप्रथम अभिनंदन केलं पाहिजे सन्मान्य सदस्य राजू तोडसाम यांचं की घटना आता 11 तारखेला घडली आणि आपल्या मतदारसंघात घडलेल्या घटनेची दखल घेऊन तातडीनं त्यांनी सभागृहात प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला.
काय कसलं
घटना जी त्यांनी सांगितली ही काही प्रमाणात खरी आहे की यवतमाळ जिल्ह्यातल्या पांढरकवडा येथील बँक ऑफ महाराष्ट्र ह्या बँकेमध्ये रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून विहिरीचे काम मिळवून देतो आणि मजुरीचे पैसे तुमच्या खात्यात जमा करून देतो असं सांगून जवळजवळ फिर्यादी आणि अधिक 15 जण यांचे बँक खाते त्या ठिकाणी आरोपींनी उघडले आणि ह्या बँक खातेचे खाते उघडल्यानंतर त्याचे ATMचे कार्ड, पासबुक हे स्वतःजवळ ठेवले.
त्यांची बाकी कुठची आहे का?
इकडून तिकडून अपहार करून त्या ठिकाणी पैशाची अफरातफर करून ह्या खात्यांमध्ये पैसे आले आणि हे इतर खात्यांमध्ये डायव्हर्ट करून जवळजवळ 7 कोटी रुपयाचा घोटाळा त्या ठिकाणी या क्षणी उघडकीस आलेला आहे. या संदर्भातली गंभीर दखल माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि त्या ठिकाणच्या सायबर सेलला देखील सूचना देण्यात आलेल्या आहे की तातडीनं सर्व हे जे ट्रान्झॅक्शन झाले हे सर्व खाते तातडीनं चेक करून ही रक्कम वापस कशी मिळवता येईल. त्याच पद्धतीनं स्थानिक पोलिसांना देखील सूचना देण्यात आलेल्या आहे की हे दोन्ही जे मामा भांजे आहे, एक आपण सांगितलं त्याबरोबर 2 आरोपी याच्यामध्ये, एक मयूर चव्हाण आणि मनोहर राठोड, दोघेही फरार आहे आणि घटना ही आता 4-5 दिवस आधीच घडलेली आहे. ह्या दोघांनाही तातडीनं शोधून कठोर शिक्षा त्यांना कशी करता येईल अशा पद्धतीच्या सूचना स्थानिक पोलिसांना देण्यात आलेल्या आहेत.
या उत्तरावर हरकत आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी प्रश्न उपस्थित केला होता की ज्या दोन मामे भाच्यांचं या ठिकाणी नाव घेतलं माननीय मंत्री महोदयांनी, ह्या लोकांचा तेवढा संबंध नाही अध्यक्ष महोदय. मयूर चव्हाण नावाचा एकमेव व्यक्ती आहे, त्याचा संबंध येतो यामध्ये. आणि याच्या मागचे जे पाठीराखे आहे, जो राहुल शेडमाके भद्रावतीचा, आफताब अगदानी भद्रावतीचा आणि ललित गजबे हा यवतमाळचा. ललित गजबे SDPO कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी APA Gajbe, police Ghotekar आणि रिणे अशा 3-4 कर्मचाऱ्यांनी मिळून 90 लाख रुपयाची वसुली करण्याचा तिथे कसा प्रश्न उपस्थित करू शकतो अध्यक्ष महोदय? SDPO कार्यालयामध्ये, SDPO कार्यालयामध्ये जर ह्या प्रश्न उपस्थित होतो अध्यक्ष महोदय, तर या ठिकाणी त्या SDPO कार्यालयातले कर्मचारी, पोलीस विभागाचे कर्मचारी आणि बँकेचे कर्मचारी या सर्वांचा संबंध या ठिकाणी अध्यक्ष महोदय. माझा प्रश्न अध्यक्ष महोदय, अजूनपर्यंत 15 दिवस झाले अध्यक्ष महोदय, या बँकेच्या कर्मचाऱ्यावर, अधिकाऱ्यावर आणि जे पोलिसांचे जे API यांच्यावर अजूनपर्यंत कुठलीच कारवाई केली नाही. कारवाई कोणावर केली अध्यक्ष महोदय? मयूर चव्हाण आणि मनोहर राठोडवर, ज्याचा या संबंधाशी काही संबंध येत नाही. फक्त मयूरचा संबंध एवढाच अध्यक्ष महोदय की त्यांनी फक्त नवीन खाते काढले. परंतु मला सांगा अध्यक्ष महोदय, बँकेतून करोडो रुपये काढले गेले. एका व्यक्तीच्या नावाने 1 कोटी 16 लक्ष रुपये काढले अध्यक्ष महोदय, तरी बँकेच्या अधिकारी कारवाई नाही अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे. मंत्री महोदय बसा.
सन्मान्य सदस्यांना सांगू इच्छितो की घटनेला 15 दिवस झालेले नाही आहे. 11 तारखेला ही घटना त्या ठिकाणी आपल्याकडे उघडकीस आलेली आहे. या संदर्भात विस्तृत चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहे. याच्यामध्ये जे जे दोषी राहतील, आपल्याला संशय आहे बँकेचे अधिकारी याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे का, कदाचित एखादा पोलीस प्रशासनातला अधिकारी इन्व्हॉल्व आहे का, संपूर्ण चौकशी करून जे जे इन्व्हॉल्व असतील त्या संपूर्ण लोकांवर कारवाई करण्यात येईल. दुसरा, आपण पहिल्या प्रश्नात एक मुद्दा मांडला होता की जे इनोसंट शेतकऱ्यांचे खाते त्या ठिकाणी उघडण्यात आले, त्यांच्या खात्यातून ते ट्रान्झॅक्शन करण्यात आले, तर अशा पद्धतीच्या चुकीच्या कुठल्याही व्यक्तीवर ज्याचा हात नाही आहे त्याच्यावर कोणावरही कारवाई त्या ठिकाणी करण्यात येणार नाही.
ठीक आहे.